Sindhudurg जिल्ह्यात शनिवारी सायंकाळपासून पावसाचा जोर वाढला असून नदी नाले दुथडी भरून वाहू लागले आहेत. धरणांच्या पाण्याची पातळीही वाढली असून धरणांच्या आणि नदीकाठच्या गावांना प्रशासनाकडून सतर्कतेचा इशारा देण्यात आलाय. हवामान खात्यानेही येलो अलर्ट जाहीर केला असून नागरिकांनी सतर्क राहण्याचा इशाराही देण्यात आलाय. ठिकठिकाणी पाणी साचले असून अजूनही नद्यांनी धोक्याची पातळी ओलांडली नसली तरी पावसाचा जोर कायम राहिल्यास नद्या धोक्याची पातळी ओलांडून वस्तीमध्ये पाणी शिरण्याची शक्यता आहे. पावसाळा सुरू झाला असला तरी बरेच दिवस पावसाचा जोर नसल्यामुळे शेतीची कामे काहीशी रेंगाळली होती. मात्र कालपासून सुरू झालेल्या पावसामुळे शेतकरी राजा सुखावला आहे. हवेतही गारवा निर्माण झालाय. रविवारी सकाळपासून धुवाधार पावसाने सिंधुदुर्ग अक्षरशः झोडपून निघाला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात रविवार सकाळपासून सतत धुवाधार सुरू असलेल्या पावसामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनजीवन विस्कळीत झालंय. कणकवली तालुक्यातील कसवण, तळवडे, बोर्डवे, कळसुली, शिरवल, हळवल, वागदे, ओसरगाव इथे संततधार सुरू असलेल्या पावसामुळे काही नदी परिसराच्या भागामध्ये पाण्याची पातळी वाढल्याने काही घरांमध्ये दोन ते तीन फूट पाणी शिरून घराला तलावाचे स्वरूप प्राप्त झाले. कळसुली देंदोनवाडी धरणाच्या पाण्यामुळे आंब्रड बोर्डवे मुस्लिमवाडी ब्रिज पाण्याखाली गेले.
ह्याचा मोबाईल वगैरे काही रेंज नसल्या कारणाने संपर्क तुटला आहे. त्याच्यामुळे आम्ही अ, क- संपर्क साधू शकत नाही कुठे कुठल्या ठिकाणी. आणि हे ट- मध्यवर्ती ठिकाण असल्या कारणानं को- कोणतीच सेवा नाही आहे इकडे, अ, कोणतीच सेवा नाही आहे. त्याच्यामुळे अ, लवकरात लवकर काहीतरी सरकारने याची दखल घ्यावी अशी विनंती.
Raja Dalvi, Sindhu reporter live, Kankavli.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.